आजच्या लाईव्ह मध्ये मुद्दा खूप मागे होता की राज्यसभेची जाहिरात येऊन गेली, परंतु त्यामध्ये ॲग्री MPSCचा मुद्दा नाहीये. तर Agri MPSC 87 जागांचं घोडं कुठे अडलंय त्या गोष्टीबद्दल डिस्कस करू. आणखी काही प्लॅनिंग्स आहेत त्याबद्दल डिस्कस करूयात. त्यामुळे सर्वात आधी सर्वांना विनंती करतो की लवकर लवकर विद्यार्थ्यांनी या, सर्वांना लेक्चरची लिंक पोहोचवा. विद्यार्थ्यांनी आल्या आल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर संतोष सर, आपले विषय तुम्हाला माहिती आहेत, आधीपासूनच आपले विषय ॲग्रिकल्चरचे विषय पेंडिंग पडत आहे. त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, Agri MPSC असेल, कुठेही आपल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळताना आपल्याला दिसत नाहीये किंवा न्याय मिळत नाहीये. त्यामुळे आपण या येणाऱ्या 10 मिनिटांमध्ये त्याच गोष्टींची उकल करणार आहोत की सर ॲग्री MPSCच्या 87 जागांबद्दल काय करायचं, त्याच्यासाठी काही घडामोडी घडल्या किंवा घडामोडी घडवायच्यात का, त्याची सुरुवात करायची का, याबद्दल या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घ्यायच्यात, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचे. त्यामुळे संतोष सर, तुम्ही जी जी माहिती आपल्याला विद्यार्थ्यांना विचारायची आहे त्याबद्दल बोला.
माझा आवाज क्लिअर आहे ना सर? सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. बघा, अनेक विद्यार्थ्यांचे कॉल येत होते की सर ॲग्री MPSCच्या ज्या 87 जागा आहेत, आपण आज काल युट्यूबला आपलं टेलिग्रामला सगळीकडे बघतोय, या जागांचे मागणी पत्र आले, त्या जागांचे मागणी पत्र आले, पण ॲग्री MPSCचा कुठेही उल्लेख होताना दिसत नाहीये. आणि अधिवेशन काळात असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये असेल, फक्त मागणीपत्र पाठवलं, पण मागणीपत्राचं नेमकं काय झालं, सध्या काय कुठपर्यंत प्रोसिजर आहे, या संदर्भात आजचा हा आपला लाईव्ह आहे. आणि विद्यार्थ्यांच्या ज्या कमेंट असतील किंवा विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे त्याच्यानंतर आपल्याला त्या पद्धतीनं पुढे पाठपुरावा करायचा आहे. तर बघा सर, ॲग्री MPSCचं जे 87 जागांचं मागणीपत्र आहे त्याबद्दल जर विचार केला तर काही विद्यार्थ्यांनी RTI टाकला होता आणि त्यावर असं उत्तर आलेलं होतं की बघा तुम्हाला वाचून दाखवतो, 87 जागांचे मागणीपत्र वित्त विभागाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेले आहे. तथापि वित्त विभागाकडील उपसमितीची अद्यापही मान्यता प्राप्त झाली नसल्याने मागणीपत्र MPSC कडे पाठविण्यात आले नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आपल्याला ती प्रोसिजर किंवा तो पाठपुरावा करणं अत्यंत गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांच्या ज्या कमेंट असतील, मला 2-3 फोन आले, त्यांचं सर असं म्हणणं होतं की सर तुम्ही आता त्या जागेसाठी प्रयत्न करू नका, परंतु ज्यावेळेस मी माझ्या टेलिग्राम चॅनलला त्या पद्धतीचा मेसेज टाकला त्यावर अनेक विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. जवळपास 100 ते 125 विद्यार्थ्यांनी थंब दाखवून सहमती दर्शवलेली किंवा जागा येणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्यासाठी तुमचा पाठपुरावा असेल किंवा आमची सगळ्यांची साथ असेल, ही तुमच्या सोबत आहेत सगळे. तर ज्या काही विद्यार्थ्यांच्या कमेंट असतील त्याच्या अगोदर मला एक विद्यापीठ भरती संदर्भात किंवा बाकीच्या ज्या काही जाहिराती येणार आहेत आपल्या सरळ सेवेच्या, त्या कितपत आता सध्या आपण ॲग्री MPSCचा पाठपुरावा करणं योग्य आहे त्या जाहिरातीच्या पुढं पुढं. आणि ज्यावेळेस मला विद्यार्थ्यांचे कॉल आले त्यांचं असं म्हणणं होतं की सर तुम्ही आता पाठपुरावा करू नका, त्या कामात म्हणजे जी जाहिरात येणार आहे आपली सरळ सेवेची, त्या जाहिराती अगोदर येऊ द्या आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी जर आपण ॲग्री MPSCच्या 87 जागांसाठी प्रयत्न केला तर एक ॲग्रीच्या पोरांना प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन जागा उपलब्ध होतील आणि तो विद्यार्थी त्या तयारीमध्ये कंटिन्यू असेल असं त्या विद्यार्थ्याचं म्हणणं होतं. परंतु मला एकच सांगायचंय, आपण सर्वस्वी विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय कधी बी घेत असतो आणि विद्यार्थ्यांच्या सगळ्या मागण्यांच्या नुसारच आपण पाठपुरावा करत असतो. सर, मला असं वाटतंय की जर सध्या कृषी विद्यापीठ भरती असेल किंवा कृषी सेवक भरती असेल, आपण ज्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीचा आकृतीबंध तयार झालेले आहेत, त्याच्यानंतर सगळ्यांचं लक्ष त्याकडे सुद्धा लागलेलं आहे. आता कृषी विभागामध्ये या संदर्भात सुद्धा चर्चा चालू आहे की 15 ऑगस्ट असेल किंवा मागच्या 1 ऑगस्ट रोजीच आकृतीबंध मंजूर होणार होता किंवा त्याला मान्यता मिळणार होती, आता 15 ऑगस्टची तारीख गेली, आपण 2 ऑक्टोबरची डेडलाईन दिलेली आहे. अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये भरपूर काही घडामोडी घडणार आहेत. परंतु माझं आजच्या लाईव्हमधून किंवा आमचं एकच सांगणं असेल, जर तुमची तयारी असेल तर जो काही आपला MPSC कडे पाठपुरावा करायचा असेल त्या पद्धतीचा पाठपुरावा करण्यासंदर्भात तुम्ही कसलीही शंका बाळगू नका, ते काम आपण 100% करू, बिनधास्त राहा. मंत्रालयातला जो काही पाठपुरावा असेल तो आपण 100% करू, तुम्ही काळजी करू नका. परंतु जर आता या जाहिराती येणार असतील तर सध्या आपण विद्यापीठ भरती असेल किंवा कृषी सेवक भरती असेल यावर फोकस करणं तितकंच महत्वाचं आहे. जर तुमची तयारी त्या पद्धतीची असेल, सर आम्हाला जाहिरात आत्ताच पाहिजे किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्हाला आमचा ॲग्री MPSCचा अभ्यास त्या पद्धतीचा झालेला आहे आणि ती जागा आम्हाला आत्ताच पाहिजेत, तर आपण त्या पद्धतीनं पाठपुरावा करू आणि त्या 87 जागा कशा पद्धतीने लवकरात लवकर येतील यासाठी 100% आपण पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाहीत.
बघा संतोष सर, झालंय काय सध्या कुठल्याही भरती येत आहेत, परंतु तुम्ही ऑब्झर्व करा या मागच्या 15 दिवस किंवा 8 दिवस किंवा महिना झाला असेल किंवा 1 ऑगस्ट पासून म्हटलं तरी चालेल. निरीक्षण जर आपण योग्य पद्धतीनं केलं तर तुम्हाला या मागच्या 8 दिवसामध्ये किंवा 15 दिवसात जाहिराती येताना दिसतात, पण त्या कुठल्या दिसतात? ग्रुप डी, GMC असेल, DMER असेल, ग्रुप डी म्हणजे गट ड च्या जाहिराती येत आहेत. याच्यावरून थोडं लक्षामध्ये घ्या, शासन काय करते की मधातलं जे आहे ग्रुप सी यांना बढती देऊन टाकली, ग्रुप बी मध्ये टाकून दिलं, बऱ्याचशा जणांच्या बढत्या झाल्या, प्रमोशन झाले, आणि मग ग्रुप सी मध्ये डी वाले टाकून दिले जे प्रमोशन वाले होते. मग काय केलं यांनी, ग्रुप डी च्या जागा रिकाम्या केल्या आणि त्या ग्रुप डी च्या जागा भरणं लावल्या. मग याच्याहून काय दिसते की सरकारकडे खरंच पैसा नाहीये कुठलीही भरती करून त्यांना पेमेंट पुरवणे, कारण तुम्हाला माहितीये महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण नावाचं हे वारं चालू आहे आणि जेव्हापासून सरकार आहे तेव्हापासून हे चालू आहे.
जेव्हा हे थांबेल तेव्हाच कुठेतरी पॉझिटिव्ह प्रकार महाराष्ट्रामध्ये घडेल. मग ते सगळ्या बाबतीमध्ये म्हणतोय बरं का मी. मग ते तुमची भरती असेल, मग ते तुमचं कुठलंही एखादं सामाजिक काम असेल, कार्य असेल, सरकारला करायचं असेल, त्यासाठी निधी सुद्धा नाहीये. विकास कामांसाठी निधी नाही. कारण तुम्हाला माहिती असेल, मी कालच पालकमंत्री साहेबांची भेट घेतली, दिवसभर मी तिथे होतो. निधी शासनाकडे सध्या आहे, पण तो कुठल्या कामासाठी आहे? फक्त फक्त आणि फक्त लाडकी बहीण ही योजना राबवण्यासाठी. कारण समोर काय आहे मित्रांनो, समोर आहेत इलेक्शन्स, निवडणूक, आणि त्यामध्येच एक 8 दिवसाआधी इलेक्शन्स कमिशन हे हिटलिस्टवर आहे, त्यांना सुद्धा स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. हा खूप मोठा सावळा गोंधळ चालू आहे. हा गोंधळ इलेक्शन्स पर्यंत चालू राहील, तोपर्यंत जाहिराती येतील, परंतु जास्तीत जास्त जाहिराती ह्या गट ड च्या येणार असं मला प्रथमदर्शनी वाटतंय. आल्या ग्रुप सीच्या तर welcome आणि स्वागतच आहे, ज्याच्यामध्ये कृषी सहाय्यक अधिकारी म्हणजे कृषी सेवक असेल, कृषी विद्यापीठ असेल, Agri MPSC class 1 2 असतील, ह्या सर्व गोष्टी मग याच्यामध्ये येतात. परंतु इलेक्शन्स आहे म्हणून, नाही तर ह्या जाहिराती नसत्याच. तर बघूयात शासन ग्रुप डी वर भर देतोय की ग्रुप सी वर भर देतोय. सरळ सेवेच्या बाबतीत बोलतोय मी, हे जाहिराती आल्यावरच कळणार आहे. एवढं प्रथमदर्शनी मी इथं नमूद करू इच्छितो.
बघा सर, शासन 150 दिवसाचा कार्यक्रम सुद्धा राबवण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे जवळपास आता काही विभागाने त्या पद्धतीच्या बैठका सुद्धा लावायला चालू केल्या. उदाहरण जर आपल्याला पाहायचं असेल तर आरोग्य विभागाची बैठक त्या संदर्भात झालेली आहे आणि DMAR ची जाहिरात असेल तर काही दिवसामध्ये ती पडण्याची शक्यताही दाट आहे. त्याच पद्धतीनं टप्प्याटप्प्याने या गोष्टी घडतीलच, परंतु ॲग्रिकल्चरच्या ज्या मुलांच्या समस्या आहेत त्या समस्या कुठेतरी पुढे येणं आणि त्या पटलावर मांडणं हे तितकंच काळाची गरज आहे. कारण सध्या ॲग्रिकल्चरवर कोणीच बोलत नाही. आपल्याला माहित असेल की ज्यावेळेस आपल्याला 258 जागांसाठी आंदोलन करावं लागलं ना, भूतो ना भविष्य असं ते आंदोलन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच पद्धतीनं आपल्याला जर प्रत्येक वेळी आंदोलन करावं लागत असेल तर आपल्यासाठी मोठी शोकांतिका आहे. आणि ज्यावेळेस ॲग्रीच्या मुलांची गरज पडते किंवा ॲग्रीच्या मुलांची आठवण येते त्याच वेळेस सगळा क्राऊड तयार होतो. परंतु आपल्याला असं काही करणं येणाऱ्या काळाची गरज आहे की आपले सगळे बांधव हे एकत्र राहणं गरजेचं आहे. नुसतं पाठपुरावा जरी केला तरी आपल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे किंवा पाठपुरावा करायची गरज सुद्धा नाही लागली पाहिजे. एवढ्यापर्यंत आपली एकजूट ही राहणं काळाची गरज आहे आणि ते आपण 100% करू. कारण सध्या आपल्याला माहिती आहे की कोणत्या ठिकाणी काय केल्यास त्याच्यातून रिझल्ट काय येतो, त्याच्यामुळं घाबरण्याची गरज नाही. आपण त्या पद्धतीचा पाठपुरावा हा 100% करू. परंतु विद्यार्थ्यांचं जे म्हणणं आहे, सर तुम्ही थोडं थांबा, या 87 जागांसाठी सध्या तरी कोणत्या गोष्टीची ऍक्शन तुम्ही घेऊ नका, कारण बाकीच्या ज्या जाहिराती येणार आहेत त्या जाहिराती अगोदर येऊ द्या. जवळपास विचार केला तर कृषी विद्यापीठाची 6,500 जवळपास ही भरती आहे, कृषी सेवकची जवळपास 2,500 प्लस जागांची भरती आहे. अशी एकंदरीत जर विचार केला तर एक 8 ते 9 हजार पदं या दोन्हीच भरतीमध्ये भरली जातील. तर Agri_MPSCचा आपण टप्प्याटप्प्याने विचार करू आणि हीच जी काय म्हणताल किंवा कंटिन्युटी आहे ते आपण ॲग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी शेवटपर्यंत राबवू असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर बघू आपण, जर विद्यार्थ्यांचे मला भरपूर मेसेज आले सर, तुम्हाला पण मेसेज आलेले आहेत, त्याच्यानंतर याचा आपण तोडगा काढू. जर काही विद्यार्थ्यांच्या कमेंट असतील तर ते कमेंट 1-2 मिनिटांमध्ये आपण घेऊ आणि then आपण थांबू.
एकच कमेंट घेऊयात आपण. कृषी विभागमध्ये रोपमाळ मदतनीस जागा आहे का? भरतीसाठी कृषी मंत्री आमच्या गावच्या शेजारचे आहेत. तुमच्या गावच्या शेजारचे कृषी मंत्री आहेत तर त्यांच्याकडे निवेदन घेऊन जा. त्या निवेदनामध्ये असं लिहा की माननीय कृषी मंत्री साहेब, ज्या रोपमाळ पदाच्या जागा लॅप्स केलेल्या आहेत त्या पुन्हा पुनर्जीवित करण्यात याव्या नवीन आकृती निबंधानुसार, असं त्याच्यामध्ये लिहून त्यांना द्या. जर त्यांच्या हृदयाला पाझर फुटला तर तुम्हाला त्या जागा मिळतील, अन्यथा त्या जागा मिळणार नाही, त्या लॅप्स झालेल्या आहेत. प्रकल्पग्रस्त आरक्षण 15% होणार होतं, होणार होतं म्हटलं म्हणजे होत नसते. त्याच्यासाठी सरकार पाहिजे, सरकारच्या मनात पाहिजे. फक्त फायद्यासाठी बोलून दाखवणं गोष्ट वेगळी, मी बघतो आणि करतो हे बोलले होते ऑलरेडी सीएम साहेब, परंतु मनामध्ये नियत आहे का प्रकल्पग्रस्तांसाठी? तुम्हाला ताजी घटना सांगतो संतोष सर. आमच्या इथं एक मोठा जिगाव प्रकल्प आहे बरं का. काल जिगाव प्रकल्पामध्ये आमच्या गावाच्या शेजारील 3 किलोमीटर गाव आहे, तिथल्या लोकांनी आंदोलन केलं बरं का. एक रस्ता धरणावरती जात होता, हा पक्का रस्ता आम्हाला द्यावा. एका माणसाने तिथं अक्षरशः पाण्यामध्ये उडी घेतली सर. कशासाठी? त्या रस्त्यासाठी. आणि तो माणूस तिथं वाहून गेला. आजपर्यंत त्याची बॉडी सुद्धा मिळाली नाही. म्हणजे एवढा संघर्ष आहे प्रकल्पग्रस्ताचा, एवढा संघर्ष आहे. तो माणूस निघून गेला ना, बरोबर आहे. एवढा संघर्ष करावा लागते. शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, सरकार म्हणतो तुम्हाला नोकरी देऊ, नोकरी कुठे दिली तुम्ही? देऊ शकत नाही. 5% असं फेकून मारल्यासारखं आरक्षण दिलं. 15% आरक्षण जर दिलं सरकारने तर कुठेतरी आहे. त्याच्या आधी माझं एक म्हणणं आहे, 15% आरक्षण देण्यापेक्षा डायरेक्ट नोकरी द्या आणि मग 15% आरक्षण द्या, हे माझं म्हणणं आहे. पण काहीच देत नाही सरकार. ठीक आहे, हे मुद्दे आहे. बोललं तर खूप काही आहे, परंतु हरकत नाही, आपल्याकडे वेळ कमी होता संतोष सर, तर आज थांबायला आपण पाहिजे. आणि 87 जागांची जेव्हा वेळ येईल तेव्हा 100% आपण खूप मोठा धमाका करू, त्यासाठी पण खूप मोठी ताकद लावूयात आणि विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहूयात. तर सर, संतोष सर, तुम्हाला काही बोलायचं असेल?
सर एक जाता जाता मला शेवटी एका मिनिटामध्ये क्लिअर करतो मी. धनंजय शिंदे साहेबांचा मेसेज आलेला आहे आपल्याला की बाबा कृषी विद्यापीठ भरती संदर्भामध्ये आपल्याला लवकरच एक आंदोलन उभं करायचं आहे आणि त्यासाठी आपली जी टीम आहे ती लवकरच आपण त्या पद्धतीच्या मीटिंग वगैरे घेऊन येणाऱ्या काळामध्ये बिग धमाका आपण कृषी विद्यापीठावर राबवणार आहोत.
ओके, बोलून मग आपण एंड करू.
तुम्ही बिनधास्त राहा, फक्त काही दिवसांचा एक वेळ द्या आम्हाला, 1-2 आठवड्याचा, त्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने गोष्टी राबवणार आहोत. परंतु सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. ज्या पद्धतीनं बाकीच्या गोष्टींना MPSC मध्ये ग्रुप सीच्या जाहिराती असतील, ग्रुप बीच्या जाहिराती असतील, त्या ठिकाणी त्यांना आंदोलन न करता त्यांच्या जागा येतात, त्याच पद्धतीनं कृषीचे बी आपल्याला न आंदोलन करता जागा आल्या पाहिजे.
ही धडकी सरकारपर्यंत भरणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळेच एकत्र येणं ही आपल्यासाठी काळाची गरज आहे. त्याच्यामुळं विद्यापीठ भरती आंदोलन असेल ते आपण करणारच आहोत आणि Agri MPSCचा येणाऱ्या काळामध्ये 100% विचार करून विद्यार्थ्यांच्या भावना लक्षात घेऊन पाठपुरावा करू, हा शब्द आमच्याकडून तुम्हाला. धन्यवाद. जर कुणाचे काही मेसेज वगैरे असतील तर मला व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला टाका, त्यानंतर आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.